करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता काही दिवसातच मोठा भूकंप होणार हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. तब्बल 35 नगरसेवकांचा एक गट शिवसेना शिंदे गटात जाणार आहे. साधारणतः 22 जून ते 30 जून या दरम्यान मुंबईत हा प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. नगरसेवकांचा आकडा वाढावा यासाठी गेले काही दिवस अनेक नेत्यांचे प्रयत्न सुरू होते आणि या प्रयत्नाला अखेर आता यश आलेलं आहे. पहिल्यांदा काँग्रेसचे गटनेते आणि माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांनी सुरुवात केली. त्यांनी काँग्रेसला रामराम केला आणि शिंदे गटाचा मार्ग धरला. त्यांचा अधिकृत फक्त प्रवेश आता शिल्लक आहे. त्यांच्याबरोबर 8 ते 10 माजी नगरसेवक आहेत, पण हा आकडा 30च्या वर नेण्यासाठी गेले काही दिवस प्रयत्न सुरू होते आणि या प्रयत्नात मैदानात उतरले माजी खासदार संजय मंडलिक. मंडलिक प्रेमी काही माजी नगरसेवकांना सोबत घेऊन काँग्रेस या शिवसेना शिंदे गटात या सर्व माजी नगरसेवकांचा प्रवेश घडवून आणणार आहेत. आणि दुसरीकडं नाना कदम, ज्यांनी भाजप सोडून शिंदे गटात प्रवेश केला, त्यांनी काही प्रयत्न केलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमदार राजेश क्षीरसागर यांनीही गेल्या काही दिवसापासून अनेक माजी नगरसेवकांशी संपर्क साधला आणि कोल्हापूर शहरातील तब्बल 30 पेक्षा अधिक माजी नगरसेवकांच्या हातात आता शिवसेनेचा धनुष्यबाण असणार हे नक्की झालेलं आहे. जवळजवळ 30 पेक्षा अधिक आकडा हा ठरलेला आहे. प्रवेश येत्या आठवडाभरात होणार हेही नक्की झालेलं आहे. त्याची सुरुवात रमेश पुरेकर या माजी नगरसेवकांनी केलेली आहे. आमदार राजेश क्षीरसागर, माजी खासदार संजय मंडलिक, याशिवाय सत्यजित कदम यांच्यासह अन्य नेत्यांच्या उपस्थितीत पुरेकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला. पुरेकर हे पूर्वी राष्ट्रवादी पक्षाचे नगरसेवक, माजी नगरसेवक होते. त्यांच्या पत्नीही नगरसेविका होत्या, त्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या होत्या. त्यामुळे त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता अनेकांची नावं निश्चित झालेली आहेत. येत्या आठवडाभरात या सगळ्या नेत्यांच्या प्रयत्नामुळं शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणाऱ्यांची संख्या 30 पेक्षा अधिक झालेली आहे. आता हे कोण आहेत हे लवकरच कळेल. धन्यवाद.